नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, Maharashtra मध्ये कधीही विधानसभेच्या निवडणुका जाहीर होऊ शकतात. निवडणुका म्हणजे या लोकशाहीचा उत्सव असतो, परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं मतदान झालं आणि त्याचे परिणाम काय आले ते आपण देशभरात बघितलेले आहेत. एका बाजूला देव, देश, धर्माची भाषा बोलली जात असताना दुसरीकडं मात्र मताच्या जोगव्याकरता कुरवाळण्याची भाषा केली जाते. आज हिंदू धर्मावर वेगवेगळ्या मार्गानं छुप्या पद्धतीनं आक्रमण होत असल्याचं चित्र आहे. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी वोट जिहादचा मुद्दा मांडला. अत्यंत गांभीर्यानं याकडे बघण्याची गरज असताना खासदार Sanjay Raut यांनी या वोट जिहादच्या विषयाला सपशेल बगल देण्याचं काम केलेलं आहे. निवडणुका या निकोप व्हायला हव्यात. शेवटी कोण ताम्रपट घेऊन जन्माला येत नसतं. निवडणुकीत हार जीत होतच असते. खुलेपणानं पराजय स्वीकारायचा असतो, तेव्हा विजयसुद्धा तितक्याच सहजतेनं पचवायचा असतो. मात्र अलीकडच्या काळामध्ये सत्तेवर असलेल्या भारतीय जनता पक्ष म्हणजेच हिंदुत्ववादी विचार हा हरवायला पाहिजे या उद्देशानं जी पेरणी देशभरात केली जाते त्याला मताच्या राजकारणासाठी कोणी बळी पडायला नको हीच अपेक्षा आहे. भाजपाचे नेते Devendra Fadnavis यांनी काल एका कार्यक्रमामध्ये याबद्दलची त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे, ती समजून घेण्याची गरज आहे. त्याचं कारण म्हणजे आपल्याला आठवत नसेल, कारण आपण सर्वसामान्य लोक एखादा विषय तात्पुरता लक्षात ठेवतो, वारं फिरलं की विसरून जातो. याचाच फायदा धर्मविरोधी शक्ती उठवत असतात. तर मुद्दा आहे तो वोट जिहादचा. लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशला एका लोकसभा मतदारसंघात निवडणूक प्रचारात काँग्रेसचे माजी मंत्री असलेले Salman Khurshid यांची भाची Maria Alam khan यांनी जाहीरपणे मुस्लिम समुदायाला वोट जिहाद करा असं आवाहन केलेलं आहे. त्या जाहीरपणे ते बोललेले आहेत. याचा व्हिडिओ समाज माध्यमामध्ये प्रचंड प्रमाणावर व्हायरल झालेला आहे, तो उपलब्ध सुद्धा आहे.
बहुत जज्बाती ना होके, बहुत खामोशी के साथ एक साथ होके वोटों का जिहाद करो, क्योंकि हम सिर्फ वोटों का जिहाद कर सकते हैं और इस संघी सरकार को भगाने का काम कर सकते हैं। बहुत शर्म आती है जब मैंने आज ये सुना कि कुछ मुसलमानों ने आज यहाँ पर बैठ के मुकेश राजपूत की मीटिंग कराई। मुझे लगता है समाज से उनका हुक्का पानी बंद कर देना चाहिए। इतने मतलबी मत बनो कि बच्चों की जिंदगियों से खेलो, हमारे बच्चों की जानों से खेलो। आज कितने लोग CAA NRC में जेलों में बंद हैं और आपको बता दूं, मुझे खुशी हो रही है कि उन बच्चों के कितने केसेस Salman Khurshid साहब फ्री में लड़ रहे हैं। ये बहुत बड़ी बात है।
हम लड़ रहे हैं, आपके लिए संघर्ष कर रहे हैं, लेकिन अगर आप साथ नहीं दोगे तो हम अकेले कुछ नहीं कर सकते, क्योंकि हमारी ताकत आप हो. और आप अगर ऐसे दिल छोड़ के बैठ जाओगे कि अब कुछ नहीं होगा, तो ऐसा नहीं होगा. 100 बार लड़ेंगे, 100 बार हारेंगे.
जो प्रकार उत्तर प्रदेशमध्ये झाला तोच प्रकार कमी अधिक प्रमाणात देशभरात झालेला आहे. Maharashtra त सुद्धा हाच प्रकार झाला. त्यामुळं महायुतीमधल्या अनेक दिग्गज उमेदवारांना निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला. Devendra Fadnavis यांच्या म्हणण्यानुसार Maharashtra तील 48 पैकी 14 मतदारसंघात या वोट जिहादचा परिणाम झाल्याचं दिसून येईल. धुळे लोकसभा मतदारसंघ हा तर त्याचं उत्तम उदाहरण आहे. त्यानंतर Maharashtra त माजी खासदार किरीट सोमय्या यांनी निकालानंतर जाहीरपणे मतदानाची आकडेवारी वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघात कुठल्या विशिष्ट ठिकाणी कसं मतदान झालं हे त्यांनी ट्विट करून जाहीर केलं. एक गठ्ठा मतदान असं घाऊक प्रमाणामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला झालेलं होतं. जे यश मिळालेलं आहे ते हे सगळं यश या प्रकारामुळे मिळालेलं आहे, हे सुद्धा स्पष्ट आणि स्वच्छ आहे. लोकसभा निवडणुकीत संविधान बदलणार असा जो खोटा प्रचार करण्यात आला त्याच प्रकारे हा सुद्धा छुपा अजेंडा होता. Devendra Fadnavis यांनी हे जे विधान केलं त्यावर आज नेहमीप्रमाणे पत्रकारांनी Sanjay Raut यांना विचारल्यानंतर त्यांना हे वोट जिहादचं प्रकरण पचलं नाही. काय असतं जिहाद वगैरे असं Sanjay Raut म्हणाले. त्यांना हा विषय चांगला माहिती आहे, परंतु आता बदललेल्या भूमिकेमुळं ते याबद्दल उघडपणे बोलू शकत नाहीत, ही त्यांची अडचण आहे. परंतु याचे दीर्घकालीन परिणाम हे चांगले होणार नाहीत हे सुद्धा त्यांनी लक्षात ठेवण्याची गरज आहे. बोलता बोलता फडणवीस यांनी लव जिहाद हा सुद्धा विषय तिथं उल्लेख केलेला होता. या विषयाचा सुरुवातीला फार काय गांभीर्य वाटत नसलेल्या या प्रकरणानं काय टोक गाठलेलं आहे हे त्यांच्या विधानावरून स्पष्ट होतं, जाणवतं. एक नाही, दोन नाही, तब्बल 1 लाख केसेस लव जिहादच्या झाल्याची धक्कादायक माहिती Devendra Fadnavis यांनी दिलेली आहे. याकडे दुर्लक्ष करून कसं चालेल? त्याच्यामुळं संख्येनं कमी असलं म्हणून काय झालं, संघटितपणे मतदान केलं तर अपेक्षित लोकांना सत्तेवर बसवता येऊ शकतं, याच उद्देशानं हा सगळा प्रकार सुरू आहे. आणि आधी म्हटल्याप्रमाणे Salman Khurshid यांची भाची असलेल्या Maria Alam khan यांनी तेच तर बोलून दाखवलेलं आहे. आणि हे कुणाच्या मनाचे मांडे नाहीत याचा विचार तमाम हिंदूंनी करण्याची आवश्यकता आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.